सकाळी 5:30 वाजल्यापासून ते रात्री 11:30 वाजेपर्यंत मैदानाच्या बाजूला पार्किंग उपलब्ध राहील. मैदानाच्या दुसऱ्या बाजूला, विरुद्ध बाजूच्या दिशेने नो पार्किंग राहील. जर त्या बाजूला पार्किंग करण्यात आली तर त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि टोईंग करून वाहने उचलून घेण्यात येतील. 5:30 ही मैदानाच्या विरुद्ध बाजूस पार्किंग करण्यात आलेली आहे. कृपया नवीन पार्किंगचे आता ऑड अँड इव्हन डेची पार्किंग बंद करण्यात आलेली आहे आणि दररोज सकाळी 5:30 ते 11:30 रात्री पर्यंत मैदानाच्या बाजू. गेल्या बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षांपासून शिवाजी पार्क मैदानाच्या दोन्ही बाजूला वाहतूक कोंडी होत होती आणि त्याचे कारण असे होते की ऑड अँड इवन बाजूला पार्किंग होती. म्हणजे आठवड्यातून ऑड डेला शिवाजी पार्क मैदानाच्या बाजूला आणि इवन डेला या बाजूला पार्किंग होती. परंतु त्याबाबत बोर्ड लावूनसुद्धा लोकांना ते समजत नव्हते. त्यामुळे लोक त्यांची वाहने दोन्ही बाजूला पार्क करत होते. आमच्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे, केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही वाहतूक विभागासोबत मीटिंग घेऊन आता नवीन नोटिफिकेशन वाहतूक विभागाकडून काढण्यात आलेले आहे. त्यामुळे आता सकाळी 5:30 ते रात्री 11:30पर्यंत सगळे वाहनं जे आहेत ते शिवाजी पार्क मैदानाच्या बाजूला पार्क होतील. याचं कारण असं आहे की सकाळी 5:30पासून लोक इथे वॉकिंगला, व्यायाम करायला येतात आणि मग जर इकडच्या बाजूला, दोन्ही बाजूला जर वाहन पार्किंग असेल तर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती. माझी सगळ्या जनतेला विनंती राहील की त्यांनी आता नवीन लावलेले बोर्ड बघावे आणि मैदानाच्या बाजूलाच पार्क करावं. रात्री कोणी आपली गाडी सोडून जाऊ नये आणि जास्त लाँग पिरियड पार्किंग करू नये, म्हणून रात्री 11:30 ते सकाळी 5:30पर्यंत मैदानाच्या बाजूला वाहन पार्किंग करणे मनाई आहे. त्याबाबत तिकडे जर का वाहन पार्क केलेलं असेल तर त्यांच्याविरुद्ध कारवाई, कायदेशीर कारवाई आम्ही करू.